अरे बाबा मी गडी माणूस आहे आणि असं बाईला आवाज देणार मित्रा
हा हा आवाज द्या.
देऊ ना वजनात
वजन पडलं पाहिजे, वजन. हा वजनात
बाईला मी कसं बोलणार माहितीये का?
हा
ए भाई
ए भाई, माझी बाईने सुद्धा म्हणलं पाहिजे समोर आलेला माणूस असा ह्याच्या मागची कशी असतेली, म्हणजे घराची कळा अंगण सांगतय,
असे रोका. अरे स- अरे समोरचा व्यक्ती असा आहे तेव्हा ही मागशी कशी असते रे?
म्हणजे आमची.
तिला दहशत पडली पाहिजे बाईला.
बरोबर आहे, बरोबर.
बोलू ना, आवाज देऊ का?
हा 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 द्या द्या द्या.
अबे बाई
ए ए कसलो घ्या तो अंदाजा
काय
भारत ना नाव लका ही जर आव आहे
ह्याच्यामुळे फापाडलो रे,
ह्याच्या तोंडाकडे बघू नको, ह्याचं तोंड चांगलं नाही,
याच्यामुळे तसं झालं.
या अगोदरच पांढरं पडलेलं आहे.
ओ भाई
कोण आहे?
येता का नाही का करू कुकुची काय आहे
हा, तुझी तुझ्या आईचा ना आलाय की म्हणजे पुढच्या तोंडाला मी आहे म्हणजे मला म्हातारा हुट मारल्यावर मारला पाहिजे बाईनं. अला का काय बोलायचं काय ते घर परक्या बाया माणसं असते ती. आईला आई, बाईला बाई, काकीला काकी, मावशीला मावशी, असं चांगलं बोल नाही काय तुझ्या तोंडाला लाडू चावतोय होईल.
तूच तू म्हणी जा. हा हा नाही नाही म्हणू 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 नाही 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 म्हणू म्हणू काय अडचण नाही, आवाज
अरे बाबा आपलं गाव सोललं म्हणजे परत परस्त्री माती समान झाली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
परधन जसे मानावे ते ओमन, परस्त्री माती समान जाण.
वमन आहे, वमन माते सामान जाण आली चालू ना,
जर का तिली आली चालू नाही जाऊन धरावी तिची दोन्ही चरण चरण चरण.
असं पहिलं बोंबलं जा.
माता म्हणायला लागली होती तर नव तुम्हाला पाय आणलं रे इकडे मला.
आवाज दे अगोदर नीट बाईला, आवाज दे बाईला, मी बेलो होतो की आता.
सकाळी मोबाईलवर गोल बोलला काम, आता इकडे हाणायला लागलाय. आमच्या आईला नाव सांग ना तुझं. आमची आई म्हणली होती लय बडबड करू नको, तुला ताप येणार आहे संध्याकाळी.
तो आवाज दे.
ओ भाई
कोण आहे?
आ बाय भांगारवाला आलाय.
या. हा.
हाय का लोखंड पत्र काय द्या.
नाही नाही केस घेतोय म्हणावं छटाकावर.
हा
अरे काय लाका भंगारवाला आहे वैर.
अल्ला का बाई तुझ्या आवाजानं ओळख.
अरे बाबा मा अरे मी काय साधा माणूस आहे रे.
हे लय भारी, लय वजन आहे गाड्याचं.
वजन म्हणजे काय साधा माणूस आहे काय? आ- अरे टाटा बिर्ला ही धीरूभाई अंबानी माझ्या दुकानात उदार साबण नेते ती.
हा गावात काय वजन कमी आहे काय? आणि गावात बिड्या हुडकून वडतो या.
बरं तेवढे चांगले सांगितले बघ. काका होती तेवढी घालवली.
लगा टाटा बिर्ला सामान उदाहरण येते ती बोलायची ती बोला हो गेला का
असं देखील का वजन पडतंय बाई नाही की काय करू तुझ्या मापाने हाक मारलो.
माझ्या मापानं आवाज देऊ बाई. अरे बाईला आवाज द्यायचा म्हणलं की गडी बाईच्या पोटचा लागतो.
आणि हे काय जर्सीला झालंय होय.
मी त्याचं कशाला बघू. आवाज देऊ का मी? मी आवाज देऊ का?
हा
ओ बाय,
कोण आहे?
बाई कोण आहे म्हणते ही?
बाई यायला झाली रे.
यायला झाली काय ती गाय आहे का म्हैस आहे?
या- याय लागली, याय लागली, इकडे या.
घरात बसली यायला लागली का बाई यायला झाली?
याय लागली रे.
गायला काही बोलतं काय बोलण्याचं पेल.
अरे तू ओरडून बोलतोय, बाई खालून म्हणती कोण आहे?
म्हणजे आतल्या घरात असेल आवाज जात नसेल. हा लांबची खोली आहे घरात, घरात आतल्या घरात आत बसली असेल लांब.
हा हा
मी आवाज देऊ का चांगला एकदा?
ते
नाहीतर एक काम करा बापूराव, तुम्ही जा,
कसं काय करू? काय करू सांग.
तुम्ही आवाज द्या आणि बाईला सांगा बाई आली आल्या.
हा हा हा
बाईला म्हणायचं बाई हे गावचा मोठा माणूस आहे म्हणायचं.
घाबरूच नका तुम्ही.
माझं माझं वजन वाढवून सांगायचं.
मोठा माणूस आहे. इकडे ये. तोंडात जात नाही मग कप चावला ना. या पिऊन पिऊन दात पडले. बाईला हाक मारतो, इकडे की इकडे की. आ खळ्यावर आल्यावर का फिरायला लागलाय?
बापूराव, अय बापूराव, बाईला सांगायचं माझं वजन वाढवून, गावचा मोठा माणूस आहे म्हणायचं.
हा काय काळजीच करू नको. हा ओ नमस्ते bye.
What is your name?
Bye घातली. नमस्ते bye.
What is your name?
इकडे इकडे.
काय रे
बाय म्हणते आल्या आल्या वाटीवर नेम धरला.
लगा तुला इंग्लिश येते का बोलायला?
अहो, काय तर वाटीतलं काय म्हणली की लागा.
बाई काय म्हणते माहितीये का?
अरे वाटीत काय तर म्हणली, वाटीतलं काय
बाई म्हणते वाटीत काला कुस करून खावा.
वाटीत काला कुस करून खावान तरी मागणं ओतून घ्या म्हणावं. काय त्याच्या आईला बोंबलायचं कळेना ना काय नाही का. चाटाळा बरोबर लबाडाची आबरू चालली राव.
हा नाही खरं बोल, खरं बोलायला लागला पण.
एकच झालं काय. नमस्ते bye.
What is your name?
My name is
हा
my name is Bapu Rasal.
हा पिसा पिसा आहे काय?
हेच तुला ना ही चान्स तुलाच पाहिजे ना.
हा हा हा
इकडे आता मी कसं माझं नाव सांगितलं, आता ती बाई इंग्लिश बोलायला लागली आहे.
सांगितलं सांगितलं. हा
आपल्याला काही इंग्लिशची माहिती आहे का?
मला नाही लागा.
हा तर मी सांगल असं म्हणायचं.
बर
ती बाईला नमस्कार घालायचा तू.
नमस्कार घालायचा.
ती बाई म्हणेल तुला what is your name, तू लगेच म्हणायचं my name is ladies.
What is your name? हा my name is
एवढंच बोलायचं.
मी बोलायचं.
वजन पडत आहे.
लेडीज म्हणजे नेमकं
कारखान्याचा चेअरमन.
हा
मग तो म्हणला नाही का वजन वाढवून सांग त्या.
म्हणजे मी लेडीज म्हणले की मी कारखान्याचा चेअरमन.
आता बाई तुला काय म्हण, आता तू गेल्या गेल्या बाईला नमस्ते म्हणणार.
नमस्ते म्हणायचं.
बाई म्हणणार what is your name,
What is your name?
तू काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
हातात हात द्यायचा, my name is ladies.
हा हा my name is म्हणजे माझं वजन वाढतं या सर माग आईला असलं बोलायला मला सांगत आहे की लगा.
चेअरमनच. मग उगा लावलाय होय तुला आम्ही.
हो बाई नमस्कार.
What is your name?
लका म्हणली
Ladies ladies my name is ladies ध्यानात ठेव.
आओ माय नेम is ladies म्हणायचं म्हणजे मालक फॅक्टरीचा चेअरमन होतोय काय?
चेअरमॅन, दोन दोन फॅक्टरीचा चेअरमॅन.
बाई नमस्कार.
What is your name?
तसंच काय तर म्हणती बोलली ना बोलली सर माग. ओ बाई नमस्कार.
What is your name?
Bye I my double ladies. ए बाप्या
तुझ्या आईचं नालायक, तुझ्या काय म्हणलं काय बोंबला कळलं का?
सर माग इकडे लगा बाई गालावून हात फिरवायला लागली या. ओ बाई लेडीज म्हणजे काय हो?
हा बाई हो.
मी नाही या बाई आई ए बायाच्या वानाच्या
मिशा येते की मला
आणि मला काय कुठं फुटलं काय नुसतं?
गाडीला का वड्यात कंजाळ उगवली आणि वाढली वाढवली. ओ नमस्ते बाई.
ए बापूराव, ओ बापू मामा, बाई जरा चांगली आहे, चांगली चांगली दिसती या.
आ, आ? मग मग काय करू?
एक काम करा, बाईला माझं वजन वाढवून सांगा, उगा फुगवून सांगा.
हा लय
बाईला म्हणायचं गावचा पुढारी आहे म्हणायचं, पुढारी.
बाय ह्यांना ओळखलं का?
नाही.
आमच्या गावचे याला मायचे पुजारी.
कोण?
निवद गोळा करून खाते म्हणाव. खायला का?
म्हणला की पुजारी
अरे गावचा पुढारी म्हणून सांगितलं का याला माहिती पुजारी?
पुढारी त्याच्या आईला माझ्या द्या
कापड बघून तर बोल केला का?
राहू वाळू घातलेला कोणाचं उचलून आणलायस?
कशाला खरं बोलायला लागलाय?
ओ भाई, ही गावातली साधी व्यक्ती नाही, ती पलीकडली आहेत का?
हा
हा
ए
ही मोठा आहे,
ओ भाई, बोला की ही कोण आहे तुम्हाला माहित आहे?
हा कोण आहे सांगा की.
ही गावचा शेंडा माणूस,
गिन्यान गेलेले आहेत. शेंडा माणूस
गावचा शाना.
आमच्या गावातले हेड मास्तर आहेत.
हा
हा
लका पुढे की का तू तसा करायला लागला दावत तोडले नाही लका, ह्याला जाताना का नाही बिगर तिकटाचा घालवाय पाहिजे, तिथं गेट पैसे सोडायचा.
टरपली फाडायला लागला ती खाली घे
भाई तुम्ही ह्याला ओळखलं नाही?
नाही.
ही आमच्या गावचे हेड मास्तर, हे
कोण?
का लोळा मास्तर, हेड मास्तर काय हेड मास्तर मग लोळा झालाय काय?
हेड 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 मास्तर. पण ते आता नाही, पाच वर्षाखाली होते, त्यांची नोकरी गेली.
हा गेली काय?
हो, पाच पाचवीच्या मुलाचे पुस्तक ऐकून दारू पिलं नोकरी गेली,
बापराव, ओ बापराव, काय का लागलाय सांगायला? पाचवीच्या पोराची पुस्तकं विकून दारू पिलं.
त्याच्यामुळे नोकरी गेली.
सर माग तुला नका बाईचं बाईला बोलायचं कळत नाही वळत नाही. ओ बाई इकडे या,
हा
अलीकडे हा
ह्यांच्याकडे लक्ष देऊ नका बाई, ही बारकी आहे की
नाही नाही ह्याच्यावर लक्ष द्या. लका मग नाही मग आम्हाला उपाशी माराय आणलंय वैरी.
मी बोलायला लागलोय का नाही?
तू बायाकडे लक्ष द्यायचं ना, आम्ही कशाला तुंतन वाजवू दे का
हो बाई ह्याच्याकडे लक्ष देऊ नका.
हा
लका बाग आहे तू उचलला जिरात माझ्यावर ढकल.
बाई
कसं काय होतंय? बायच्या पहिलं ध्यानात आलं काय केलं का?
पहिलं ध्यानात आलं काय केलं का बाईच्या?
बहीण आहे बहीण.
हा त्याची बहीण आहे.
काय बहीण बहीण म्हणजे बहीण बहीण.
हा बाई म्हणती बाई
हा असं ए, बहीण आहे होय.
कोण कोण आहे त्या? हा
मग तू मला दाशी म्हण.
बहीण आहे तू मला दाजी म्हणे कसलूशा तोंडाच्या.
काय झालं म्हणली की काय ते?
हो बाई तुम्ही एकटा जाऊ काय?
नाही, आम्ही चौघी जणी आहो.
हा तुमच्या आईला तुम्ही चौघी, तुमच्या आईला
हे काय आम्ही चौघी. हे
तुम्ही चौघी मुली, तुमच्या आईला
हा बरंच नाही चाललं रे.
आता बरं वाटलं का? अरे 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 बिहील बिहील बिहील
पोरगं फेकून मारीन.
आला का बाईला पोरगा फेकून आण, खुर्ची आणायची का पोरगाच फेकून आणतो या? हा गप गप. ए त्याला पाजून आण जरा पाणी. हे पाजरे घाबरले.
बर त्या बाईला म्हणा तुझ्या बहिणीला पुढे बोलव.
अ बाय
हा
तू माग सर तुझ्या बाईला बोलायचं कळत नाही.
मी काय अंगावर जातोय वर त्यांच्या नाही.
ओ बाय तुम्ही किती बहिणी आहो?
हा आम्ही चौघी.
पुढे बोलवून घ्या. आगा I I I
किती जण आहे?
चौघी.
आगा I I तुमच्या आईला
आमच्या आईला एकच आई आणि एकच बाप.
हा
एकच आई आणि एकच बाप.
आईला तुमचं <laughs> घरानं काय चांगलं दिसतंय. एक आई एक बाप. ही तुमची कोण आहे बाई?
हे बाय
ही तुमची कोण आहे?
बहीण बहीण. अरे बाया का बोलत नाही त्या?
हो बाई ही तुमची कोण आहे?
हा ही माझी मम्मी.
हा ही मम्मी आहे काय?
मम्मी मम्मी.
आणि तू हिची बाया उलटल्या,
आई. हे
बाया उलट बोलल्या का उलटल्या?
आपलं उलट बोलल्या उलट बोलल्या.
मसरायती का काय आहे ती?
ही कोण आहे तुझी?
मम्मी.
आणि तू हिची?
आई.
आमचं तसं नाही,
आमचं बी तसंच आहे बाई.
कसं आहे?
आमचं उलट, आमचं वेगळं आहे. ही आहे ना, ही माझे पप्पा.
हा
बघ तुला गारट्या गारट्या गुरट्याचं तुला निवाऱ्याला नेलं का नाही?
काय बापा
ही जी आहे ना, ही माझे पप्पा.
हा हा
पोरग आहे माझा.
आणि तुम्ही कोण?
तुम्ही कोण?
मी ही जी आईचा नवरा.
लगा आडुशाला नेऊन पाडतोय रे.
अरे मग बाय म्हणती मम्मी.
आधी पप्पा म्हणलाच मला बरं वाटलं, पुन्हा म्हणतोय आमच्या आईचा नवरा हो.
आर लका ही बाय म्हणती ही माझी मम्मी.
कसं बी काय कळत नाही. बरं हो बाई, तुमची पार्टी बिर्टी आहे काय?
हा हो आमची पार्टी आहे.
ए, ए! पार्टीचं नाव काढ नको आमच्या
का रे? जागरण जागरण गोंधळाची रे, काय मसरायची काय ती?
जागरणाची पार्टी जागरणाची होय.
हा हो बाय,
मला वाटलं दुधाबद्दल बोल.
हा
तुम्ही तिघी बहिणी आहो, चौघी बहिणी आहो.
हा चौघी बहिणी आहो.
थोडा फॉल्ट वाटायला लागलाय.
काय हो?
नव तुम्हाला दाढी मिशाना हिला कशी फुटली हो?
आम्ही आईवर गेलो होती बापावर गेली.
बरं बापाला वज सोसलं. बाई तुम्हाला देवा धर्माचं काय गाणं येतंय का?
हा येते की.
हा पण मोठा सिंगर आहे. आता आवाज बसलाय काल दिवाळीचं खाऊन लाडू.
मागून आणून लका दोन चार दिवस कार्यक्रम होत माझं तिकडं कळंब
हा लय मोठा सिंगर आहे बाई.
हा
तालुक्यामध्ये माझे कार्यक्रम होते गोविंदपूरला, त्या ठिकाणी माझा आवाज बसलेला आहे.
हो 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 हा हा आंबट खाऊन.
आहे का नाही? ही संगत होते की माझ्या ह्यांना आता येतानाच घेऊन आलोय मी.
हा हा गाणं म्हणून दाखव बाईला गाणं.
गाणं कुठलं गाणं म्हणू द्या बाई?
हा धडकन पिक्चर मधलं आंबाबाईचं म्हण.
धडकन पिक्चर मधलं अंबाबाईचं गाणं. धडकन मध्ये अंबाबाई होतोय रे तुझ्या आईच्या नालाय. अरे अभंग म्हणायचं असतं देवाचं
हा आडभंग आडभंग म्हण आडभंग.
बाय.
हा
आगंब म्हणू
हा आगंब
म्हणा की.
आगम
नवाय नालायका, अभंग म्हणाव का आगंब?
बाय बी तुमच्या जातीची दिसते.
या इकडे म्हणून दाखवा बाका गाणं.
अभंग
चांगलं देवाचं गाणं म्हणून दाखवा बाईला.
मास्तर.
हा सुरावर बसा.